मी तुम्हाला आता माहिती देणार आहे एका आगळ्या वेगळ्या मोबाईल ॲप्लिकेशनविषयी. ही संपूर्ण व्हिडिओ सिरीज सर्व महिला, माता आणि भगिनी यांना मी समर्पित करत आहे, कारण संपूर्ण घराचे आर्थिक बजेट सांभाळण्याचे काम या माता आणि भगिनी करत असतात. मग त्या नोकरी करणाऱ्या असोत, व्यावसायिक असोत किंवा गृहिणी असोत. महागाई दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यातच दैनिक अत्यावश्यक वस्तू सेवांची खरेदी ही करावीच लागते आणि खर्चाचे बजेट सांभाळण्याची कसरत करावी लागते. त्यामुळे वेगवेगळ्या मार्गाने खर्च कमी करण्याचे प्रयत्न माता आणि भगिनी करत असतात. मात्र आता आपली ही समस्या दूर होणार आहे. आपण सर्व दैनिक खरेदी एक वर्ष कालावधीच्या उधारीवर करू शकणार आहात. हो, आपण बरोबर ऐकले आहे आणि ते शक्य केले आहे BNPLmi या मोबाईल ॲप्लिकेशनने. आपण कोणत्याही वस्तू सेवांची खरेदी करून त्याचे पैसे एक वर्षाने विक्रेत्याला देऊ शकणार आहात. यामुळे तुमच्याकडील शिल्लक राहणारी रक्कम तुमच्याच नावे बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये राहणार आहे आणि तुम्हाला त्यावर व्याज मिळणार आहे. एक वर्षाने त्यातून विक्रेत्याला बिलाची रक्कम दिली जाणार. त्याचप्रमाणे खरेदीवेळी विक्रेता तुम्हाला सूट देखील देणार आहे. येथे तुमचे पैसे वाचतील. या BNPLmi बाबत माहिती तुमचे मित्र, नातेवाईक, व्यावसायिक इत्यादींना दिल्यानंतर ते जेव्हा BNPLmi वापरतील तेव्हा त्यांनी केलेल्या प्रत्येक BNPLmi व्यवहारावर आपणास कमिशन मिळू शकणार आहे. मग आहे ना खुशखबर? यामुळे तुमच्या वार्षिक खर्चाच्या बजेटमध्ये साधारणपणे एक महिन्याच्या खर्चाएवढी बचत होऊ शकते. व तुमच्या BNPLmi ॲपमध्ये तुमची एकूण बचत किती झाली हे देखील पाहता येते. मग आहे की नाही माता भगिनींसाठी आनंदाची बातमी? चला तर मग या व्हिडिओ सिरीजमधून BNPLmi app कसे वापरायचे याची माहिती करून घेऊ.